मित्रांनो, मी Krushitek प्रायव्हेट लिमिटेड सातारा या कंपनीकडून आपल्या बागेत आलेलो आहे. ही बाग सिराज काजी नेवरे रत्नागिरी येथे आहे. या बागेमध्ये ग्रोटार हे कृषिटेकचं उत्पादन कसं वापरावं आणि का वापरावं याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. ग्रोटार हे आंब्याला दरवर्षी मोहर येण्यासाठी आणि लवकर मोहर येण्यासाठी वापरायचं आहे आणि बरेच वर्ष लोक कल्टार इकडे वापरतात, पण त्याच टाईपचं हे रजिस्ट्रेशन झालेलं प्रोडक्ट आहे आणि त्याचे रिझल्ट अतिशय उत्तम मिळतील. दरवर्षी मोहर पण चांगला येईल, फळधारणा चांगली होईल आणि पिकाचा उत्पादन वाढल्यामुळे शेतकऱ्याला चांगला फायदा होईल. याचा वापर कसा करतात थोडक्यात साहेब सांगतील, सांगा.
हां, हे झाडाचा विस्तार किती, झाडाचा विस्तार किती आहे आणि झाडाची एकंदर पानाची स्ट्रक्चर कसं आहे त्या प्रमाणात त्याचा किती प्रमाणात वापरायचं हे आपण ठरवतो. या झाडाला साधारण एक 30 एक पेटीचं उत्पादन मिळू शकतं आणि थोडं खालच्या बाजूला असल्यामुळे ह्याला कमीत कमी 40 मिली कल्टारचा डोस आवश्यक.